सत्य, ठळक व निर्भीड SAKSHAM NEWS. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा. जत विधानसभा मतदारसंघात चांगली चुरस निर्माण झाली असून गोपीचंद पडळकर यांचे मोठे बंधू ब्रह्मानंद पडळकर यांनी कार्यकर्त्यांना संयम बाळगावा, विजय आपलाच आहे, कोणत्याही अफवांना बळी न पडता मतदान करावे असे आवाहन केले आहे. 2 दिवस मतदारसंघात अतिशय चांगले वातावरण ठेवावे, आपला विजय निश्चित असल्याचे प्रतिपादन त्यांनी यावेळी केले. ते काय म्हणाले पाहूया.
पुंडलिक पडळकर, आमदार गोपीचंद पडळकर यांचे मोठे बंधू. मी या जत शहरामध्ये आणि जत शहरामध्ये चांगल्या पद्धतीनं या फिरत आहे. या तालुक्यामध्ये आमदार पडळकर साहेबासाठी वातावरण फार चांगलं आहे, पोषक आहे. तर मी सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो की तुम्ही हे वातावरण 2 दिवस चांगलं टिकवून ठेवायचं आहे. इथली विरोधक बिथरलेले आहेत. काही अफवा दोन समाजामध्ये ते निर्माण करायचे ते प्रयत्न करत आहेत. तुम्ही असल्या कुठल्याही गोष्टीला प्रत्युत्तर देऊ नका. कोणी गाडी आडवी मारेल, कोणी शिवीगाळ करेल, असल्या कुठल्या गोष्टीकडं तुम्ही लक्ष देऊ नका. या जत तालुक्यातील जनतेनं आमदार पडळकर साहेबांना डोक्यावर घेतलेलं आहे. तुम्ही काळजी करू नका. आमदार पडळकर साहेबावर लोकांना विकासपुत्र म्हणून त्यांनी त्यांना मान्य केलेलं आहे. हे वातावरण तुम्ही मतदान पेटीमध्ये न्यायचं आहे, मतदान घडवून घ्यायचं आहे. बाहेरचं जे मतदान आहे ते मतदान तुम्ही ताकदीने इथं आणायचं आहे. येथील जे काय लोक आहेत ते त्या लोकांना दबाव देतील की बाबा तुम्ही इकडे यायचं नाही, तर त्या लोकांना माझी विनंती आहे, आपण दबावाला न भिणारी माणसं आहोत आणि आम्ही कुणावर अन्याय करत नाही आणि कुणावर अन्याय झाला तर आम्ही सहनही करत नाही. त्यामुळं पडळकर साहेबाच्या पाठीमागं तुम्ही ताकदीनं ठामपणे उभा राहा. जे तुम्ही आम्हाला ताकद देचाला त्याच्या दहापट ताकद आम्ही तुम्हाला देऊ, एवढीच मी तुम्ही इज्जतकरांना विनंती करतो. तुम्ही जे आजपर्यंत आम्हाला प्रेम दिलं ते असंच प्रेम आमच्यावर राहू द्या. आमचंही प्रेम जतवर 100% आहे हे सांगायची काय गरज नाही. आणि थांबतो.